सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
भिलवडीत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. सांगली, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यात गेली 2 दिवस पावसाचा जोर मंदावला होता. मात्र मंगळवारी रात्रीपासून पावसाचा जोर पुन्हा वाढला आहे. त्यामुळे कृष्णा नदीची खालावलेली पाणी पातळी पुन्हा वाढ होताना दिसत आहे. आज बुधवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास भिलवडी येथील कृष्णा नदीची पाणी पातळी 37 फूट 6 इंचांवर पोहोचली आहे. पूरस्थिती पाहता पलूस तालुका प्रशासनाच्या वतीने भिलवडी येथील 400 नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आले. भिलवडी पुलावरून वाहतूक सुरळीतपणे सुरू आहे. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्याने धरण पाणलोट क्षेत्रात गेले 24 तासात कोयना 92 मिलीमीटर, नवजा 158 मिलीमीटर, महाबळेश्वर 101 मिलीमीटर, धरणातील पाणीसाठा 85.59 TMC म्हणजेच 80.32 टक्क्यांवर पोहोचला आहे. कोयना धरणात सध्या 47,787 क्युसेक्सची आवक आहे. तर कोयना धरणातून कोयना नदीमधील 42,100 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. इतर लहान मोठ्या धरणांचा मिळून जवळपास 51,000 क्युसेक्सचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. नदी पात्राबाहेर असल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात येत आहे. कृष्णा, वारणा, पंचगंगा या नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून 3,50,000 क्युसेक्स विसर्ग होत आहे.